पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं पाठवलेले आहे. त्याचप्रमाणे पीक विम्याची रक्कम या जिल्ह्यात जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे व या जिल्ह्यातील जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा जिल्ह्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होईल व तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विम्याचा वाटप आता सुरू झालेला आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. तर पहिले आपण जिल्ह्यांची यादी, शेतकरी लाभार्थी, त्यानंतर इथं रक्कम टोटल इथं पाहणार आहे. तर यामध्ये आता आपण जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर ते सुद्धा आपण त्याबद्दल सुद्धा माहिती आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्वात पहिला पहिला जो जिल्हा यामध्ये बीड जिल्हा, तर यामध्ये जे काही लाभार्थीची जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या इथं ठरलेली आहे, जे की बीडमध्ये आहे सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी रुपये इथं या जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहे, जे की बीड जिल्ह्यात आहे. दुसरा जो आहे धाराशिव, त्यानंतर तिसरा जो आहे परभणी, खाली सुद्धा जिल्हे आहे, त्या जिल्ह्यांची यादी सुद्धा इथं पाहणार आहे. पहिला जो आपण बीड पाहिलेला आहे, दुसरा आता धाराशिव. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, तर त्यामध्ये दोनशे अठरा कोटी पॉईंट पंच्याऐंशी लाख जे की अग्रमिकसाठी इथं पीक विमा मंजूर झालेला आहे, जे की धाराशिवसाठी आहे. त्यानंतर बीड, धाराशिव, त्यानंतर आता परभणी. परभणीमध्ये ज्या चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर, तर त्यामध्ये ज्या दोनशे सहा कोटी पॉईंट अकरा लाख जे की इथं पीक विम्याची रक्कम जी की पंचवीस टक्के, जी की अग्रमिकचा जर तुमचा पीक विमा असेल तर त्यामध्ये पंचवीस टक्के याप्रमाणे तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. तर आपण बीड, धाराशिव, परभणी पाहिलेलं आहे. त्यानंतर इथं जालना, जालन्यामध्ये जे आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, तर इथं जालन्यामध्ये आहे जे की पात्र शेतकरी ठरलेले आहेत. त्यानंतर आता निधी इथं जे काही मिळणार आहे एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस जे की इथं तुम्हाला निधी इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं नाशिक, जालना झाल्यानंतर नाशिकमध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे तीन लाख पन्नास हजार, तर यामध्ये एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर लाख जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पीक विम्याची रक्कम इथं नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, त्यानंतर इथं अहमदनगर. अहमदनगरमध्ये जे आहे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस जे की यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत. तर धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी मोठी घोषणा केलेली होती. तर मागच्या वेळी जी काही घोषणा केलेल्या होत्या तर त्यावरती आता यावरती ल जी काही अपील करण्यात आल्या होत्या तर भरपूर जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम इथं देण्यात आलेली नव्हती. तर आता यामध्ये मंजूर होऊन आता वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये जे आहे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस तर त्यामध्ये एकशे साठ कोटी पॉईंट अठ्ठावीस लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अहमदनगर झाल्यानंतर इथं लातूर, लातूरमध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या ज्या आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांची नावेची यादी यामध्ये आलेली आहे. तर लातूरमध्ये जे आहे दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस तर त्यामध्ये दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी जे की तुम्हाला इथं अग्रणी कोटीचा जो काही पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. लातूर झाल्यानंतर इथं सोलापूर, सोलापूरमध्ये जे आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस तर त्यामध्ये जे आहे एकशे अकरा पॉईंट एकेचाळीस कोटीचा जो काही पीक विमा आहे तिथं मंजूर झालेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर आतापर्यंत आपण जे काही इथं जे काही कोट्या जे आहे दोन दोनशे एकेचाळीस पॉईंट एकवीस कोटी जे काही तुम्हाला इथे निधी तुम्हाला इथं बघायला मिळेल. बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर आणि सोलापूर इथं झालेलं आहे. त्यानंतर खालचा जिल्हा आपण चेक करून घ्या, अकोला. अकोल्यामध्ये जे आहे एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न तर त्यामध्ये सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तिथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर इथं सांगली, अकोला झाल्यानंतर सांगलीमध्ये जे आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर त्यामध्ये दोन पॉईंट चार कोटीचा जो काही पीक विमा आहे तिथं मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं वाटपसुद्धा सुरू झालेले आहेत. आता बहुतांश सत्ता सतराशे कोटी रुपये जे काही दे विमा कंपनीने देण्याचे इथं मान्य केलेले आहेत. तर आता या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा पडणे सुरू झालेले आहे, जे काही वाटप आहे. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जे आहे त्रेसष्ट हजार चारशे बावीस तर त्या जिल्ह्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे बावन्न पॉईंट एकवीस कोटी रुपये जे की इथं आलेला आहे. त्यानंतर इथं सातारा, सातारामध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे चाळीस हजार चारशे सहा, तर त्यामध्ये सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तिथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे. तर नागपूर, त्यानंतर आता सातारा आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर बुलढाणा सव्वीस हजार तीनशे अठ्ठावन्न, तर त्यामध्ये अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटीचा जो काही पीक विमा आहे ते आता या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. तर बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, नागपूर, सातारा, बुलढाणा. ते झाल्यानंतर इथं जळगाव सोळा हजार नऊशे एकवीस, तर त्यामध्ये चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटीचा जो काही पीक विमा आहे तिथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर अमरावती, जी की तुम्हाला खाली जे आहे कमी कमी होताना दिसत आहे, सर्वाधिक जास्ती जी काही संख्या आहेत. त्यानंतर निधी आहे ती बीडमध्ये, त्यानंतर धाराशिव आहे त्याखाली, त्याखाली परभणी, त्याच्याखाली जालना, त्याच्यानंतर नाशिक, त्यानंतर अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, नागपूर, सातारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती हे जे कमी कमी इथं होत आहे. अमरावतीमध्ये जा दहा हजार दोनशे पासष्ट, त्यामध्ये आठच लाख रुपयाचा जो काही निधी आहे तिथं अमरावतीसाठी इथं आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जे काही इथं आलेलं आहे, कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीसच शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये. तर वरती शेतकऱ्यांची संख्या जास्ती अमरावतीमध्ये. तर आता हे क्षेत्रानुसार निधी येते त्यांना मिळालेला आहे. जे की सरासरी पाऊस ज्या जिल्ह्यांमध्ये जास्ती झालेला आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळी इथं जास्ती झालेली आहे, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कमसुद्धा त्यांना जास्ती इथं मिळणार आहे. तर पस्तीस लाख जे काही पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार तीन जे काही एकूण पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत त्यांच्यासाठी निधी सतराशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा जो काही विमा आहे तिथं मंजूर होऊन सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जसा काही निकाल येताच त्यानुसार शेतकऱ्यांची संख्या व अग्रिम रक्कममध्ये वाढ होईल. जर यामध्ये शेतकऱ्यांची संख्या तक्रारी केलेल्या यामध्ये जर वाढ झाली तर यांच्या भरपाईमध्ये सुद्धा इथं वाढ होईल. तर बीडमध्ये दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी, धाराशिवमध्ये दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी, परभणीमध्ये दोनशे सहा पॉईंट अकरा कोटी, जालनामध्ये एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी, नाशिकमध्ये एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी, अहमदनगरमध्ये एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी, लातूरमध्ये दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी कोटी, सोलापूरमध्ये एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी, त्यानंतर अकोल्यामध्ये सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी, त्यानंतर सांगलीमध्ये ज्या दोन पॉईंट चार कोटी, नागपूरमध्ये ज्या बावन्न पॉईंट एकवीस कोटी, साताऱ्यामध्ये जे आहे सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी, बुलढाण्यामध्ये जे आहे अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी, जळगावमध्ये जे आहे चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, अमरावतीमध्ये जे आहे आठ लाख, कोल्हापूरमध्ये जे आहे तेरा लाख. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये जर पीक विम्याची रक्कम जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं त्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. यावरती लाईव्ह प्रूफ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर वन फोर फोर सेवन तर यांच्या हेल्पलाईन नंबरला तुम्हाला कॉल करून तुम्ही तुमची बेसिक माहिती देऊन तक्रार नोंदवायची आहे. अन्यथा तुम्हाला पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही किंवा तुम्ही त्या पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन किंवा पीक विम्याच्या सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमची बँकेचं पासबुक, सातबारा, आधार कार्ड आणि पीक विमा भरलेली पावती तिथे नेऊन द्यायची आहे. आठ दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.